DMERची परीक्षा झाली होती जवळपास मागच्या वर्षी, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर या कालावधीच्या दरम्यान. तर त्याचा जो निकाल आहे लागलेला आहे. आता हा जो म्हणजे रिझल्ट आहे 19 जानेवारी, म्हणजे लेटर जे आहे 19 जानेवारीचा, म्हणजे आजचा जस्ट थोड्या वेळापूर्वीचा आहे. तर DMERचा जो आहे तो निकाल लागलेला आहे, परंतु काय आणि कशा प्रकारे हे सगळ्या गोष्टी या परिपत्रकातून तुम्हाला क्लिअर होईल. बघा, <clears throat> जावक नंबर आहे, सगळं आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या आधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद होमिओपॅथी महाविद्यालय रुग्णालयातील गट क तांत्रिक आणि अतांत्रिक रिक्त पदांसाठी सरळ सेवा स्पर्धा परीक्षेसाठी TCS कंपनीमार्फत कधी झाली होती? 18 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर आणि नंतर काहीतरी प्रॉब्लेम आला होता आणि 13 ऑक्टोबर 2025 ते 15 ऑक्टोबर या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्याच्या ठिकाणी घेण्यात आली होती. ओके. तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील वाहन चालक, बघा, निम्नश्रेणी लघुलेखक व लघुश्रेणी लघुलेखक ही पदे वगळून उर्वरित तांत्रिक संवर्गातील पदांची तात्पुरती गुणवत्ता यादी सोमवारी म्हणजेच आजच, आत्ताच, ओके, रोजी संचालनालयाच्या www.med-edu या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्या सर्व परीक्षणाची नोंद घ्यावी. म्हणजे जस्ट निकाल लागलेला आहे. वेबसाईट ही आहे, एकदा DMERच्या वेबसाईटवर बघा, रिझल्ट लागलेला आहे. आणि आपण म्हणतो परीक्षा कधी, जाहिरात कधी येणार, जाहिरात आली की जाहिरात येतेच. ओके, जाहिरात आल्यानंतर परीक्षा कधी होणार असा प्रश्न असतो. परीक्षा होतेच, परीक्षा झाली की निकाल कधी लागणार असा होतो. आता ज्यांनी इमानदारीने ह्या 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 गोष्टीचा, ह्या प्रोसेसचा विचार न करता अभ्यास केला त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. जस्ट एक कमेंट बॉक्समध्ये मला मेसेज आलेला आहे, म्हणजे आरोग्य विभागा संदर्भात एकाची निवड झालेली आहे. ओके, आणि मी नेहमी सांगत असतो की करा तुम्ही, आता तुम्ही बघा, लय प्रवचन ऐकण्यात काही उपयोग नाही. DMERचा रिझल्ट आउट झालेला आहे. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.